हॅलो, नमस्कार, मी धनश्री स्वागत करते तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. मी जिथे रोज जेवण बनवते तेच किचन माझं. मी आज त्याची तुम्हाला छोटीशी टूर देणार आहे. अगदी छोटंसं आमचं किचन आहे, तरी पण आम्ही ते कसं वेल ऑर्गनाईज केलेलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर किचनच्या स्टार्टिंगला असा आम्ही पडदा बसवलेला आहे. तर किचन असं चालू होतं आमचं. स्टार्टिंगलाच असा फ्रीज ठेवलेला आहे आम्ही. थोडंसं तुम्हाला दिसायला कंजेस्टेड दिसू शकतं, पण जागेच्या अभावी आम्ही असं ठेवलेलं आहे. त्यानंतर बघू शकताय फ्रीजवर असे आम्ही ही फळांची टोकरी ठेवलेली आहे सध्या. आणि हा माझा ट्रायपॉड आहे जो मला नेहमी लागतो जेवण वगैरे बनवताना रेसिपीज शूट करण्यासाठी. त्यानंतर इथे एक आम्ही असे रॅक ऑनलाईन मागवलं होतं, त्यामध्ये साखर, चहा पावडर, लाल तिखट, गरम मसाले, जिरा, त्यानंतर पिठी साखर, हिंग अशा बऱ्याच गोष्टी मी एकाच कपाटात मावतील असे डबे पण घेतलेले आहेत आणि ते वेल ऑर्गनाईज पण थोडं दिसतं. त्यानंतर आहे इथे भाकरीची टोकरी, त्यानंतर इथं आहे मसाल्याचा डबा, इथं आहे लायटर, चम्मच आणि चाकू, जे थोडंसं लागतं तेच ठेवलेलं आहे. इथं आहे खाली पिठाचा डबा. त्यानंतर हे आहे माझं ॲप्रन. त्यानंतर इथं कांदे बटाटे ठेवलेले आहेत, हे पापड भाजण्यासाठी, थोडीशी मॅगी आहे. त्यानंतर हे खाली अशी रॅक्स बनवून घेतलेले आहेत आम्ही.
त्यानंतर या साईडला बघू शकता, इथं असं मी एक हुक लावून घेतलेला आहे, ॲडेसिव्ह हुक. त्याच्यावर मी हे असं माझं चॉपर अडकते. त्यानंतर इकडं अशी खिडकी आहे, खिडकीतून बाहेरचा असा मस्त व्ह्यू दिसतो, तो मी सकाळ संध्याकाळी एन्जॉय करत असते. त्यानंतर बघू शकता इकडं ठेवलेले आहे मी तेलाची बाटली. हे तेल चपातीला वगैरे लावण्यासाठी, कारण मिक्स होऊ नये तेल यासाठी. हे आहे मिठाची वरणी. हे दोन किसणे आहेत, कशाला तरी सीझर लागते त्यासाठी. त्यानंतर इथं चहा पिण्याचे दोन ग्लास आणि इथं आहे आमचा आरो. आरो बसवून पण आता एक 1.5 वर्ष होत आलेले आहेत. त्यानंतर भाकरीसाठी लागते ती परात. आणि इथे एक पाण्याचा आमचा फिल्टर आहे, तो मी आता सध्या धुतलेला आहे, त्यामुळे तो बाहेर आहे. आणि तुम्हाला दाखवते या ट्रॉल्यांच्यामध्ये इथं आहेत जी क्रॉकरी आपल्याला जी लागते ते. इथं पण एक्स्ट्राचे चाकू, ग्लास, हे वायफर वगैरे जे लागतात ते आहेत. त्यानंतर नेक्स्टमध्ये आहेत ग्लास, तांबे, जे एक्स्ट्राचे जे बर्तन आहेत ते आहेत. आणि त्यानंतर लास्टमध्ये अशी भांडी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्या मोठ्या ट्रॉलीमध्ये आहे जे आपल्याला लागतं ते फूड वगैरे सगळं आहे. मी यामध्ये सगळं स्टोअर करून ठेवलेलं आहे, थोडं जागे अभावी. त्यानंतर इकडच्या ट्रॉलीमध्ये आहे हे सगळ्या डाळी आणि इथं जी रेग्युलर भांडी लागतात ती आहे. अशी मी एकात एक घालून ठेवलेली आहे, जेणेकरून ती काढता वगैरे येतात लगेच. त्यानंतर इथं आहेत रेग्युलरची जी आपल्याला भांडी लागतात ती, हे बघू शकताय ताटं वगैरे. इथं आहेत हे तवे, ही ताटं, ही छोटी ताटं, प्लेट्स जे आपल्याला रेग्युलर लागतं ते ठेवलेलं आहे मी. त्यानंतर बघू शकता इथे आहेत ते आहे भाकरीचं पीठ, खाली आहे तांदूळ, हे वरती आहे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर हे आहे साखऱ्या. आणि इथून पुढे आम्हाला एक अशी ड्राय बॉल्कनी दिलेली आहे, त्याचा पण व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. इकडं आम्ही ठेवतो डस्टबिन. इथं आहे भांडी सुकवून ठेवण्यासाठी, पाण्यासाठी एक घेतलेलं होतं आणि तिथं पण एक आहे, ते आम्ही एक्स्ट्रा ठेवलेलं आहे मग. आणि वर बघू शकताय असं आम्ही कपडे सुकवण्यासाठी एक मशीन बसवून घेतलेलं आहे. आणि बघू शकता बाहेरून असा व्ह्यू दिसतो. व्ह्यू बघण्यासाठी मी इथं खास सारखं सारखं येत असते. आणि बघू शकता इथं कबूतर वगैरे. परत इकडून मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवते म्हणजे किचनचा. इकडून असं एक दार आहे.
तर माझी छोटीशी किचन टूर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या किचनमध्ये मी काही चेंजेस करू शकते का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटं किचन असल्यामुळे मी ते होईल तितकं ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी पण तुमच्याकडे काय आयडिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपलं घर सजवत राहणे हा प्रत्येकाचा हक्क आहे आणि मला तो खूप आवडतो. प्लीज तुम्ही मला सांगू शकता आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.